काय मग गोल्ड इन्व्हेस्टर, तुम्हाला काय वाटतं, ह्या बजेटमध्ये फक्त स्टॉक मार्केटवाल्यांना झटका बसलाय? तर नाही, तर सर्वात मोठा झटका बसलाय तो गोल्डवाल्यांना. तर ते कसं काय? सर्वजण म्हणतायत कस्टम ड्युटी कमी झाली, टॅक्स कमी झालं, तर ह्यामुळं गोल्ड स्वस्त झालेलं आहे. परंतु हिथंच आपल्याबरोबर गेम झालेला आहे. गव्हर्नमेंटने गोल्डला एवढं जास्ती प्रमोट केलंय की गव्हर्नमेंट म्हणत होतं फिजिकल गोल्डमध्ये इन्व्हेस्ट नका करू, गोल्डचे बॉन्ड नका विकत घेऊ, तर तुम्ही आमच्या बरोबर या, सोवरेन गोल्ड बॉन्डमध्ये इन्व्हेस्ट करा आणि तुम्ही आमच्याबरोबर जास्ती प्रॉफिट कमवा. आणि त्याच नंतर इथे आपल्याबरोबर गेम झालेला आहे. त्यानंतर काय झालं, भरपूर लोकांना मोठा प्रॉफिट झाला आणि गव्हर्नमेंटला काय करावं लागले, आता पैसे रिटर्न करण्याचे टाइम आले. म्हणून गव्हर्नमेंटने काय केलं की गोल्डवरील कस्टम ड्युटी कमी केली आणि कस्टम ड्युटी कमी केल्यामुळे मार्केटमधील गोल्डची प्राइस कमी झाली आणि आता गव्हर्नमेंटला काय करायला जाणार होतं की पैसे कमी द्यावे लागणार होते. म्हणून तिथे गव्हर्नमेंटने आपल्याबरोबर एक मोठा स्कॅम केलेला आहे. आणि असं पण म्हणण्यात आलेलं आहे की जवळपास हा 9,000 करोडचा स्कॅम करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ह्याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि गव्हर्नमेंटनं हे बरोबर केलं का हे पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता.